तुझं गेल्या महिन्यातच लग्न झालं ना?
हो, आठवत आहे ना माझं लग्न तुम्हाला? ह्याच्यापेक्षा बरंच होतं माझं लग्न. आमच्या वेळेला तर लय मोठा हॉल होता बाबा आमच्या लग्नात. सिद्धी सर्वेश चांगला आहे बॅनर, पण आमच्या वेळेला चांगला मोठा फ्लेक्स लावला होता बाबा, एंट्रेन्सलाच होता. किती तोळ्याचं सोनं केलं हो? 3 तोळ्याचं मंगळसूत्र. बाई, आमच्याकडे तर 5-6 तोळ्याशिवाय काय खाली देतच नाही. माझ्या नवऱ्याने तर मोठं मंगळसूत्र केलं. लग्नाला वगैरे घालून येत नाही मी. आमचे हे तर म्हणतात मंगळसूत्र घातलं नाही तरी चालल. गुलाबजामुन आहे ते. आमच्या वेळेला तर चांगलं रसमलाई ठेवलं होतं बाबा. पण चांगलं असं कोरमा पुरी बिरी असल्यावर कसं बरं वाटतं. ह्यांनी काय चपात्या आणि रोट्या ठेवल्या त्या. ह्यांनी रिसेप्शनच्या एंट्रीला काही केलंच नाही बया, नुसते अशी फिकी फिकी गाणी लावून आली. आमच्याकडे तर बाई असा नुसता धुर्रान बारच नुसता आणि फटाके, त्याशिवाय एंट्री होत नाही. वाटलं पाहिजे का नाही लग्न झाले. बया, मानपानाच्या नावाखाली नुसती अशी 300 रुपयाची साडी दिल्या. आमच्याकडे तर बाई सगळ्यांना 1000 रुपयाच्या साड्या वाट. ही साडी कुणी दिली ग? नवऱ्याने दिली होय. माझी पण बाई सासूबाईने दिल्या, 7000ची आहे. तुझी किती? 2000 खाली वाटते बघ. जोडा बराच दिसतोय नाही का, पण आमच्यासारखा नाही.
मी तर ऐकलं तू मार खाल्लायस, लव्ह मॅरेज आहे म्हणून.
कोण काय पण सांगतं ग, मारबीर कशाला खाऊ, सगळ्यांना पसंत होतं बाई. ज्यूस पाहिजे का तुला? ज्यूस आणते थांब. नवरी जरा कमीच रडली नाही ना? नाही म्हणजे आई वडील एवढं रडतायत, नवरीला काय का? मी तर एवढं रडली होती, एवढं रडली होती, एवढं रडली होती, पाक शेपट गळेपर्यंत रडली होती बाई.